इथं व्हिजिट दिल्यावर तुम्हाला एक फायदा नक्की होणार आहे, तो म्हणजे मिरच्या भेटतील. मिरच्या भेटल्यानंतर मसाला कुटायला जो सामान लागतो तो पण समोरच भेटेल आपल्याला दुकानात.
सर्व गावठी मिरची, हिला चव वेगळीच लागते आणि हिचा मसाला वर्षभर उतरत नाही, कलर उतरत नाही, कलर सोडत नाही अजिबात.
गावठी मिरची. अच्छा, कलर उतरत नाही वर्षभर.
हे बघ, हे सर्व गरम मसाले आहेत. हे सर्व मी डायरेक्ट किरण.
अच्छा, हे गरम मसाला का?
हो हो,
हा, आता
खडा मसाला.
खडा मसाला.
नावं सांग पटापट यांची, आपल्याला नावं नाही माहिती.
ही माय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आता आम्ही निघालो आहोत कुठे कुठे तर आता निघालो आहोत आम्ही खोपट्याला.
कुठे? खोपट्याला.
विषय असा आहे की माझा मित्र म्हणजे आशिष दादा यांनी यावर्षी नवीनच व्यवसाय चालू केलेला आहे, म्हणजे मसाल्याचा. ॲक्च्युली त्यांची 50 वर्षापासून मिल आहे, म्हणजे जवळपास 50 वर्ष झाला मसाला कुटायची मिल आहे, म्हणजे मशीन वगैरे आहे, मसाला कुटून देतात. तर यावर्षी त्यांनी पहिल्यांदा बिझनेस चालू केला आहे मिरच्यांचा, म्हणजे मसाला कुटायला आपल्याला मिरच्या लागतातच. सो बघूया तिथं जाऊन आपण त्याला शुभेच्छा पण देऊ आणि मसाला नाही, सॉरी, मसाला पण विकतो तो, स्वतः मसाला हे तयार करतो, आगरी कोली चिर्लेकर आगरी कोली मसाला. सो आता तिथे जाऊन आपण मिरच्यांचे भाव काढूया. म्हणजे यावर्षी पहिल्यांदा त्यांनी मिरच्यांचा हेच चालू केलं आहे ना व्यवसाय.
हो, पहिलंच वर्ष आहे मिरच्या.
हा, सो माझी पण मनापासून इच्छा आहे की आपण पण त्याला थोडाफार सपोर्ट करूया. सो चला तिथे जाऊन.
आपलाच माणूस, आपण आगरी कोली माणूस, आगरी कोली माणसानेच मसाल्याचा.
हां हां, आता आम्ही लास्ट टाईम कलव्यावरून मिरच्या आणल्या, ओके.
हा, हो,
नंतर पोयनाडवरून पण आणल्या, पण आता आपल्या जवळच आहे. थोडा लेट झाला, नाही तर आम्ही त्याच्याकडूनच आणल्या असत्या. काही हरकत नाही, पुढच्या वर्षी जाऊया त्याच्याकडून खरेदी करूया.
<laughs>
आमचा मसाला तर कुठून झालेला आहे यावर्षीचा. सो अजून कोणी मसाला कुठला नसेल त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. मी या ब्लॉगमध्ये मिरच्यांचे भाव पण तुम्हाला सांगणार आहे. सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत.
आता जाऊन डायरेक्ट तिथेच भेटूया. चला पोचलो तर आता आम्ही खोपट्याला, म्हणजे हायवेलाच, मेन हायवेला. हा उरण साईडने रोड येतो आणि हा आमच्या गावाकडनं चिरनेर साईडनं रोड येतो.
आम्ही याच साईडने आलो, याच साईडने आलो.
आम्ही याच साईडने आलो आणि समोर तुम्हाला बॅनर पण बघायला भेटेल. आणि ही आहे त्यांची गिरण, म्हणजे या गिरणीला 4 वर्ष झाले ना आता.
याला
गावात जी गिरण आहे ना तिला 50 वर्ष झाले, 50 वर्ष, आणि हिला 4 वर्ष झालेत.
काय बोलतोय? हा,
आणि याच वर्षी आशिष दादांनी मिरच्यांचं दुकान टाकलेलं आहे. मेन तेच व्हिजिट करायला आलोत. सो बघूया भाव वगैरे कसा आहे.
आणि हा आहे आमच्या दादाचा छोटासा बिझनेस. मिरच्या मिरच्या लागलेल्या आहेत पद्धतशीर. काय बोलता शेठ? आला बिझनेसमॅनच झाला डायरेक्ट.
नमस्कार.
काय बोलतोय, यंदा पहिल्याच मिरच्या ठेवल्या बोलतोय.
यावर्षी पाहिलं ना का सर्वकडे लोकांना इकडचे कसा पोहण्याला जायचं, कलव्याला जायला लागायचं किंवा ठाण्याला जायचं, पण त्यापेक्षा क्वालिटी आणि रेटमध्ये आपण उतरवून इथे विकायला सुरुवात केलेली आहे यावर्षी नवीनच फर्स्ट टाइम.
हा, जसा समजलाय तसा आलोय. सो चलो, काय काय.
म्हणजे सगळ्यांपेक्षा आपल्या इथे मिरचीचा रेट कमी आहे का?
रेट पण कमी आणि तुम्हाला मिरच्यांची क्वालिटी पण एकदम लाल भडक बघायला भेटेल. असे उतरलेला कलर एक पण नाही तुम्हाला बघायला भेटेल.
अच्छा, म्हणजे आपण पोयनाडला जातो, कलव्याला जातो, जर इथंच भेटत असले तर इथंच येतील लोक.
हो,
हा.
मग
पॉइंटला तुम्हाला बडीशॉप पण कलर मारलेला भेटेल आणि धना पण कलर मारलेला भेटेल.
<laughs> कलर काय डायरेक्ट.
पूर्ण कलर हिरवागार.
<laughs> आणि मग हा माल कुठून आणतोस तू? सिक्रेट आहे, सिक्रेट आहे का सांगायचा नाही?
माझा आ नाही नाही, हा माझा कर्नाटक, आंध्रा, गुजरात तिकडून माल येतो आणि गरम मसाला टोटल मी केरळवरून इम्पोर्ट करतो.
केरळवरून इम्पोर्ट करतो. इथं व्हिजिट दिल्यावर तुम्हाला एक फायदा नक्की होणार आहे, तो म्हणजे मिरच्या भेटतील. मिरच्या भेटल्यानंतर मसाला कुटायला जो सामान लागतो तो पण समोरच भेटेल आपल्याला दुकानात. आणि सर्व सामान घेतला की मसाला कुठून पण समोर भेटेल, म्हणजे कुठं धावपळ करायची गरज नाही. फक्त एक दिवस सुकवायला घरी जायला लागेल मिरच्या. <laughs> चला तर मग रेट वगैरे सांगतो का आपल्या मिरच्यांचा?
हो हो, पण आपली बेडकी आहे ना, बेडकी किंवा ती 180 पासून सुरुवात आहे.
हा, म्हणजे कमीत कमी पोयनाड आणि कलव्यापेक्षा कमी रेट पाहिजे हो आपल्या इथं.
भरपूर स्वस्त भेटेल त्यापेक्षा आणि क्वालिटी पण भेटेल तुम्हाला त्यापेक्षा चांगली.
अच्छा
बेडकी मिरचीचा रेट आपल्याकडे 180. संकेश ही बेडकी 180 रुपयाला लाल भडक हा किलो.
अच्छा, ही बेडकी मिरची काय? 180 रुपये किलो. ओके.
संकेश्वरी 190 रुपये किलो.
ही संकेश्वरी काय?
190.
संकेश्वरी, संकेश्वरी.
आता मिरच्यांचं ब्रँड पण समजते ना आपल्याला.
ही लवंगी मिरची 220 रुपये किलो.
अच्छा, लवंगी मिरची 220.
120 किलो, एकदम लाल भडक आहे. ओरिजिनल आंध्रामधला माल, आंध्रा.
ओरिजिनल माल आहे का? आंध्रामधून.
आपल्याकडे कोल्हापूरची पण वापरली जाते, ती स्वस्त येते, पण तिच्यापेक्षा तेवढा तिखटपणा नसतो जिथं एवढ्या मध्ये.
ओके. हा हा,
ही जाम तिखट असते ना?
ही झणझणीत, ही पण संकेश्वरी, त्यातलीच क्वालिटी सेम.
आणि ही कोणती आहे? अच्छा.
ही पण संकेश्वरी.
संकेश्वरी का? <coughs> आयला, म्हणजे ही वेगवेगळी आहे का प्रकार?
ही वेगळी, ही तिखटाला आणि कलर असतो थोडा.
अच्छा, कलर थोडा.
तिखटामध्ये ही सर्वात चांगली, म्हणजे तिखट पण देते, मीडियम तिखट असते आणि कलर पण छान देते.
अच्छा, कलर पण छान देतो.
लवंगी म्हणजे ही एक तिखट धूर काढायचं काम करते,
<laughs> दूर निघला पाहिजे काय? येवा, हिला पण तिखट खावायची सवय आहे.
मग हिला लवंगीच लागेल.
2 महिना आधी माल टाकला असता तर इथूनच घेतला असता. <laughs> चालते, नेक्स्ट टाइम का आता?
नेक्स्ट टाइम. आता बघा, बेडकीमध्ये सर्वात चांगला प्रकार हा आहे, अन्निगिरी बेडकी बोलतात.
कुठला?
अन्निगिरी की बेडकी, ही कर्नाटकचा ओरिजिनल माल.
अन्नेगिरी बेडकी, म्हणजे हा चांगला प्रकार, कर्नाटकचा ओरिजिनल.
जसे आपला बोलतो ना आपण गावठी तांदूळ,
अच्छा,
हा हा हा.
तसा या मिरची मधली सर्व गावठी मिरची.
गावठी मिरची.
हिला चव वेगळीच लागते आणि हिचा मसाला वर्षभर उतरत नाही, कलरवर उतरत नाही, कलर सोडत नाही अजिबात.
अच्छा, कलर उतरत नाही वर्षभर.
हिचा रेट आपला तुम्हाला 290 येईल.
अच्छा, 290 रुपये किलो.
हा किलो भेट.
काश्मीरी पण आपल्याकडे जी कलर द्यायचं काम करते ना, मसाला लाल, कारण आपल्या आग्र्याला कसा मसाला लाल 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 नसेल जेवायची इच्छा नाही.
हा, कलर लाल भडक लाल लाल दिसल्याशिवाय मजा नाही, जेवत नाही.
ती हीच मिरची काश्मीरी फक्त 350 रुपये किलो.
अच्छा, ये काश्मीर 350 रुपये किलो.
350 रुपयाला तुम्हाला काश्मीरी भेटून जाईल आपल्याकडे.
ओके.
आणि ही बघा, रेशम पट्टा पट्टी आपल्या जेवणाला तरी लागते ना, त्यासाठी ही वापरली जाते.
रेशम, रेशम पट्टी आला. हा,
आपल्याकडे काय लोक करतात, स्वस्त विकायचा प्रयत्न करतात, त्यासाठी ही सस्ती वापरतात रेशम पट्टा.
अच्छा,
अच्छा, हा ती नाही किती फरक
ही 400 रुपयाला येते आपल्याकडे, पण हिचा काहीच उपयोग नाही.
ही 400 रुपये.
साल जेवढा जाड तेवढी तरी जाड.
तेवढी तरी जा.
आणि फरक पण आहे इकडे बघा ना मिरचीमध्ये, इथे बघा
हो,
हा, फरक आहे ना,
ना, फरक आहे.
साल जाड येते त्याच्यामुळे हिला तरी जाड. लोक स्वस्त नावाने विकता, मात्र उपयोग नसतो काही.
तर उपयोग नाही.
आणि ही बघा जॉनी लिव्हर, दिसायला कशी दिसेल, दिसायला कशी दिसेल, पण हिची चव एवढी भारी असते ना.
जॉनी लिव्हर काय? <laughs>
ओरिजिनल संकेश्वर, ओरिजिनल संकेश्वर.
ओरिजिनल काय?
हे रेट जास्त आणि हिचा कलर नाही ना, दिसायला एकदम असे काहीचे काय दिसेल, पण चवीला एक नंबर मिरची,
टेस्ट पण जास्त. हा,
तिखट आहे का ती?
हिचा रेट काय?
झणझणीत.
हा.
हिचा रेट काय?
ही 550 रुपये फक्त
550 रुपये किलो. चला, म्हणजे इथं 190 रुपये पासून मिरच्या भेटतील, सुरुवात आहे.
सुरुवात आहे. हा, आणि आपल्या स्त्रियांसाठी एक स्पेशल ऑफर आहे. तुम्ही जर 1000 रुपयाच्या वरती खरेदी केलात ना तर तुम्हाला एक
हा, <laughs>
हा, कान लावा, कान लावा.
पैठणी साडी भेटेल, लकी ड्रॉ भेटेल. लकी ड्रॉ मध्ये
आयला तर नाही पैठणी म्हणजे भेटली का अजून परत कोणला?
दर 15 दिवसांनी आम्ही साडी देतच आहोत.
अच्छा, 15 दिवसां.
हा, आता खोपट्याला लागल्यात, मोठी जुईला लागल्या, दिगोडा, कणकवली सर्व ठिकाणी साड्या लागलेल्या आहेत.
अच्छा,
त्यामुळे स्त्रिया आवडीने येतात इथे घ्यायला.
<laughs>
तुम्हाला गरम
चान्स चुकला आपला, नेक्स्ट टाइम.
आता देऊ ना तुम्हाला, कशाला गरम मसाल्याची क्वालिटी दाखवते.
अच्छा, चालेल.
हे बघ, हे सर्व गरम मसाले आहेत, हे सर्व मी डायरेक्ट केरळ.
अच्छा, हे गरम मसाला का?
हो हो,
हा, आता
खडा मसाला
खडा मसाला.
नावं सांग पटापट यांची, आपल्याला नावं नाही माहिती.
ही मायपत्री, जावेत्री, दालचिनी, काली वेलची, हिरवी वेलची, बादियान, जिरा, शहाजिरा. बहुतेक ठिकाणी शहाजिरा डुप्लिकेट दाखवला जातो, पण आपण देत नाही.
अरे बाबा. अच्छा, ओरिजिनल अफगाणी काय हो?
आपण ओरिजिनल शहाजिरा देतो. अफगाणी, अफगाणी जिरा, अफगाणिस्तानीचा आले, इम्पोर्ट केलेला असतो पूर्ण
अफगाणिस्तानच्या आणले.
म्हणजे बघा, इथून मिरच्या घ्या आणि मसाल्याचं सामान पण इथून घ्या, काय जागेवर कुठं धावाची गरज नाही.
जागेवर. सर्वांना आम्ही हीच देतो, रोल दालचिनी देतो, सिगरेट दालचिनी बोलतात ती.
अच्छा, हे का सिगरेट दालचिनी?
ही हा, हिलाच खरी चव असते.
<laughs>
याच्यामध्ये काय फक्त भुसा असतो.
सिगरेट,
भुसा असतं का यार?
हा, हे काही उपयोग नसते, यालाच चव असते खरी.
सिगरेटला चव असते.
आणि हे आपला हे पण आहे ना मसाला, आगरी कोली मसाला.
सर्व मसाले आपले आगरी कोली मसाला
मी आतमध्ये गेल्यावर दाखवते प्रॉपर रेडीमेड डायरेक्ट, म्हणजे इथंच फॅक्टरी होते काय?
रेडीमेड. एकदा चिरले का इथेच रेडी केलेला आपण, एक नंबर क्वालिटी. एकदा खाल तर स्वतःचा मसाला परत बनवणार नाही, इथूनच घेऊन जाणार.
<laughs> इथूनच घेऊन जाल.
तुम्हाला दाखवूया.
आम्ही पण वापरलेला आहे हो
हा हा चिर्लेकर आगरी कोली मसाला.
हा, वापरलंय वापरलंय.
चिर्लेकर आगरी कोली मसाला.
आता ना स्पेशल, आता लग्नाचा सीझन चालू आहे, त्यासाठी एक स्पेशल हळद आहे आपल्याकडे.
अच्छा, हा नवऱ्यासाठी पण हालत भेटतो हो इथं.
ही शगुन द्यायली, ही लावली ना तर अंगाला झोमणार नाही, तुम्हाला थंडगारच वाटणार, थंड थंड एकदम.
आणि माझ्या लग्नाला पण मी हीच हालत वापरलेली हो.
हा का?
हीच इथून आशिष दादांनी दिलेली मला.
हा.
आणि इकडे बघ, आम्ही हे सर्व सामान रेडी करून ठेवतो, म्हणजे आला की तुम्हाला थांबायची गरज नाही.
हा, थांबाची गरज नाही, डायरेक्ट सामान पण घ्या, मिरची घ्या आणि मसाल्याचा सामान पण
5 मिनिटात मिरची भेटते आणि सामान घेऊन तुम्ही 10 मिनिटात लगेच सामान
सामान रेडी
घ्या.
रेडी करून ठेवतो.
करून ठेवलंय का? म्हणजे किती किलोला किती असं?
हा, म्हणजे तुम्हाला वेटिंग पिरियड, हा 5 किलोचा प्रमाण, हा 10 किलोचा प्रमाण आहे.
प्रमाणानुसार पॅक करून ठेवलंय.
हा, पॅक करून ठेवलं.
तुम्हाला एक इतर ठिकाणी कसं 1 तास थांबा, 1.5 तास थांबा, दिवस जातो पूर्ण जायला. पण इथे तुम्ही 10 मिनिटात तुमची मिरचीची खरेदी होऊन तुम्ही घरी जाणार तुम्ही आणि परिवारासोबत टाइम करू शकता.
बरोबर, घरी जा, मिरच्या घ्या, तोडा आणि दुसऱ्या दिवशी इथंच या.
या
या.
<laughs> दलाला काय. चला, हे बघा प्रॉपर तुम्हाला पॅकेट भेटतील, हालत पण आहे, म्हणजे सर्वच आहे.
गरम मसाला.
आणि एवढा स्टॉक आहे पूर्ण, काय कमी पडणार नाही, म्हणजे एकाच दुकानात सर्व.
उन्हाला एवढं ऊन पडलंय, ऊन एवढं आहे का बाहेर निघावंसं वाटत नाही.
हो,
त्याच्यामुळे भारी आहे का मिरची घ्या, सामान घ्या, घरी जा, उद्या या त्याला.
सामान घ्या आणि रेट पण रिझनेबल आहे,
रिजनेबल रेट आहे.
हळद पण एकदम स्वस्त आहे आपल्याकडे, 200 रुपये फक्त हळद किलो, फक्त 200 रुपये किलो हळद.
200 रुपये किलो. आयला तर नाही, स्वस्त आहे मग.
हा बघा, हा हिंग
या चॉकलेट खा.
भाई चिरनेरमध्ये प्रथमच चिर्लेकर आगरी कोली स्पेशल मसाला, आणि मस्त नाव झालेलं आहे दादाचा मसालामध्ये.
नाही, हा मसाला भारी आहे, टेस्ट मस्त आहे.
हा
पंकज, हा बघ, हा हिंग आहे, हा व्हाईट कलर.
हिंग काय
हा सर्व लोक
चॉकलेट होतं
मला ते आंबावाडी वाटली आधी.
ब्लॅक कलरचा घेतात, लोकांना पेढाच वाटतं कारण ह्याचीच क्वालिटी छान.
हा.
ब्लॅक कलरचा येतो तो स्वस्त येतो.
अच्छा, ही हिंग आहे का?
अच्छा.
हा.
चला तर तुम्हाला ऍड्रेस तर माहिती आहे, खोपटा हायवेलाच आमया यार्डच्या बाजूला, कोणाला पण विचारा समजेल. आणि रिझल्ट तुमच्या समोरच आहे, कस्टमर बघा येतात. आणि हा आहे गोडाऊन, गोडाऊन मध्ये एसी. भाई इथं माणसांना झोपायला एसी नाही, तू गोडाऊनला एसी लावत.
अरे माझ्यासाठी मिरच्यांची क्वालिटी मेंटेन ठेवणे इम्पॉर्टंट आहे.
बरोबर.
उन्हामुळे कसं मिरची लवकर खराब होते, ते नको व्हायला म्हणून मी एसी लावली.
अच्छा, स्वतः फॅन खाली झोपत.
मला गरमी झाली चालेल, मिरच्यांना गरमी नको व्हायला.
मिरच्या एसी म्हणजे टेम्परेचर मेंटेन करायला का?
मेंटेन राहतं, कूल राहतं एकदम. कोल्ड स्टोरेज बनवलेलं आहे.
बघा भरपूर स्टॉक आहे, पण हा <coughs> खोकला येतो ना.
लागतंय नाही, ठसका लागतंय ना?
<coughs> अरे कारखान्यात आलो ना,
हा
एवढा स्टॉक एक महिन्याच्या आत संपल. लवकर या, लवकर विजिट करा आणि कदाचित भाव वाढायच्या आधी विजिट करा,
हा आता मे मध्ये चान्सेस आहेत भाव वाढू शकतो.
हा.
वाढू शकतो.
बरोबर. हा.
सो चलो, इकडे हा तर दुकान मी दाखवला, आता जरा यांची गिरण दाखवतो. म्हणजे जागेवरच इथून शॉपिंग करायची आणि इथं घालायचा.
जागे परत
पक्का आवाज आहे पक्का. आबूस बघ कसा आली होत. राव दे राव दे. तो चलो, गिरणीमध्ये काय जास्त घेता आलं नाही, कारण भरपूर मशीनचा आवाज आहे, भरपूर म्हणजे भरपूर. कुठून कुठून लोक येतात?
लोक माझ्याकडे नागोठण्यापासून, मुंबईपासून, ठाण्यापासून पण येतात. त्यांना ज्यांना क्वालिटी एकदा पसंत पडली ना तर पनवेल, वाशी, उरणवर सर्वकडून येतात आले लोक. जसं माहीत होतं तसं लोक यायला सुरुवात झालेली आहेत.
पण तुम्ही आईना लवकरच टाकायला पाहिजे होतास.
हो, यावर्षी आयडिया चालू आली, आता पुढल्या वर्षी पण आणखी लवकरच सुरुवात होईल आमची मिरच्यांची.
असू द्या, काही हरकत नाही. बेस्ट ऑफ लक तुला आणि असाच बिझनेस आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे.
धन्यवाद भावा.
सो चलो, सपोर्ट करा भावाला आणि नक्की विजिट करा. भाव पटेलच तुम्हाला. जो व्हिडिओमध्ये भाव सांगितलाय तोच रिअलमध्ये इथं भेटणार आहे. आणि यान जर काय वाढव बिडवलं तर आमच्या गावानच राहतंय भाई, मना भेटल्यावर त्याला भेटायला या. <laughs> सो चलो,
नाही, मिरच्या खरोखर चांगल्या आहेत. असं समोरून एकदम लाल भडक दिसतात.
चांगले आहेत ना? फायनली आलो आम्ही तिकडून घरी.
किती तो ऊन बाबा.
हो, आणि रेट पण कसे वाटले तुम्ही नक्की सांगा, कारण
हो, आणि उन्हाला पण चालू आहे. प्लीज इकडे तिकडे जाऊ नका, एकाच दुकानातून घ्या. त्रास होतो उन्हाचा बाबा.
सो चलो, आले आले मस्त झालाय आमचा चहाचा बेत.
चाय पिओ.
सो चलो, आता आम्ही चहा पिऊन घेतो आणि आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.